Nandani Superfast News, घटना तुमची, बातमी आमची.
अखेर वीज वितरण'ला आली जाग, बातमीच्या दणक्याने कामाला सुरुवात. गेल्या आठवड्यात झालेल्या वादळी वारा, गारांचा पाऊस यामुळे अनेक ठिकाणी झाडांसह विजेचे पोलही कोलमडून पडले आहेत. त्याचाच एक भाग म्हणून विखळे परिसरातील माळी वस्ती या ठिकाणी पिंपरणीचे झाड विजेच्या तारावर पडल्यामुळे तारा तुटून खाली लोंबत होत्या. परंतु या ठिकाणी वीज वितरणाचा कुठल्याही अधिकारी अथवा कर्मचारी फिरकलाही नाही. 4 ते 5 दिवस येथील लोक अंधारातच होते. परंतु अनेक वेळा तक्रार करूनही कुणीही इकडे फिरकले नसल्यामुळे अखेर नांदणी सुपरफास्ट न्यूजला बातमी लागल्यानंतर वीज वितरण कंपनीच्या प्रशासनाला जाग आली आणि आज कामाला सुरुवात झाली. या संदर्भात काम करत असताना कामाचे कॉन्ट्रॅक्टर भूषण देसाई यांनी सांगितले की लवकरात लवकर काम पूर्ण करून वीज पुरवठा सुरळीत करू. सध्या वादळी वारा व पावसाचे दिवस असून अचानक वादळी वाऱ्याचं पाऊस पडल्यामुळे अनेक ठिकाणी अशा पद्धतीने झाडे उमळून पडणे किंवा विजेचे खांब पडणे हे नित्याचेच होत असते. परंतु अशा वेळेला वीज वितरण कंपनीच्या काही अधिकाऱ्याचे फोन न लागणे अथवा लागले तर न उचलणे ही अतिशय केविलवाणी बाब आहे. खाली काम करणारे कर्मचारी अगदी प्रामाणिक काम करीत असतात, परंतु त्यांना वरिष्ठांच्याकडून पाठबळ मिळत नसल्याचे कर्मचारी सांगत असतात. त्यामुळे ग्राउंड लेव्हलला काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना येथील लोकांच्या रोषाला सामोरे जावे लागते. प्रतिनिधी मारुती पवार.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.